श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या गुरुवारी 6 जूनला शनि जयंती आहे आणि त्याच दिवशी अमावस्यासुद्धा आहे. अमावस्या तिथी ही बुधवारी 5 तारखेला संध्याकाळी 7 वाजून 56 मिनिटांनी सुरू होत आहे, तर गुरुवारी 6 तारखेला 6 वाजून 8 मिनिटांनी संपणार आहे. अमावस्या तिथी ही गुरुवारी दिवसभर आहे आणि त्याच दिवशी शनि जयंतीसुद्धा आपल्याला साजरी करायची आहे. शनि जयंतीला आपल्याला राशीनुसार कोणत्या वस्तूंचे दान करायचे आहे याबद्दलचा माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर कालच अपलोड केलेला आहे. आणि शनि जयंतीला तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या वस्तूंचे दान करणं शुभदायक ठरेल ही माहिती जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तसंच साडेसातीच्या त्रासापासून सुटका मिळवून घेण्यासाठी, साडेसातीचा त्रास आपल्याला कमी व्हावा यासाठी शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला शनि जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे आणि तसंच शनि जयंतीच्या दिवशी आपल्याला शनिदेवांना कोणत्या महत्त्वाच्या 5 वस्तू या अर्पण करायच्या आहेत की या महत्त्वाच्या वस्तू शनिदेवांना शनि जयंतीला आपण अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवांची विशेष कृपाही राहील, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्या तिथी ही 5 जूनला संध्याकाळी 7 वाजून 56 मिनिटांनी सुरू होत आहे, तर 6 जूनला गुरुवारी 6 वाजून 8 मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदया तिथीनुसार शनि जयंती ही आपल्याला 6 जूनलाच साजरी करायची आहे. शनि जयंतीच्या दिवशी जर आपण शनिदेवाची विशेष पूजा केली आणि व्रत केलं तर त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतच असतात, तसंच शुभ परिणामही आपल्याला मिळतात. शनिदेवाला कर्माचा आणि न्यायाचा देवता असं म्हटलं जातं आणि त्यांची मनोभावे पूजा केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी या दूर होत असतात. शनिदेवांची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शनि जयंती हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. शनि जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने, शनिदेवांची पूजा केल्याने शनिदेवांची आपल्यावर कृपा तर राहतेच, त्याचबरोबर जर तुम्हाला साडेसातीही सुरू असेल तर शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने तसंच काही उपाय केल्याने आणि शनिदेवांना त्यांच्या आवडत्या वस्तू या अर्पण केल्याने आपल्याला असलेला साडेसातीचा त्रास हा कमी होतो. म्हणूनच शनि जयंतीच्या दिवशी साडेसातीचा त्रास जर तुम्हाला असेल तर तुम्ही शनि जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची पूजाही करायची आहे आणि त्यांना त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पणसुद्धा करायच्या आहेत. असं केल्याने तुमचा जो काही साडेसातीचा त्रास असेल तो कमी होईल आणि शनि जयंतीच्या दिवशी तुम्ही शनिदेवांची जी काही पूजा कराल त्याचा तुम्हाला चांगला परिणाम हा मिळेल. तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, कष्ट, संकट, समस्या या सर्व शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवांना तुम्ही ज्या काही वस्तू अर्पण कराल किंवा शनिदेवांची जी काही पूजा कराल त्या पूजेने नक्की दूर होतील. तर शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान आपल्याला करायचं आहे आणि या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे हे आपल्याला परिधान करायचे आहे.
आणि तसंच शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरामध्ये जाऊन मोहरीच्या तेलामध्ये थोडेसे काळे तीळ घालून ते तेल आपल्याला शनिदेवाला अर्पण करायचं आहे. तेल आपल्याला शनिदेवाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शनिदेवाच्या समोर एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा तुम्ही मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा लावू शकतात. शनी महाराजांसमोर असा दिवा लावून झाल्यानंतर त्या मंदिरामध्ये बसूनच आपल्याला शनी चालिसाचे पठण करायचे आहे. शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लाल फुलांऐवजी निळे फुलेही आपल्याला शनिदेवांना अर्पण करायचे आहे. आणि तसंच शनी जयंतीला थोडेसे पाणी आणि थोडेसे कच्चे दूध हे एकत्र करायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे आपल्याला टाकायचे आहे आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्या कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव हा कमी होतो. साडेसातीचा जो काही त्रास असेल तो सुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आपले पितर ही संतुष्ट होतात आणि शनिदेवांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. तर याप्रमाणे आपल्याला शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहे. आणि त्याचप्रमाणे शनिदेवांना आपल्याला शनी जयंतीला कोणत्या 5 महत्त्वाच्या वस्तू या अर्पण करायच्या आहेत हेच आता आपण बघूया. शनी जयंतीला शनिदेवांना या 5 महत्त्वाच्या विशेष गोष्टी या जरूर आपल्याला अर्पण करायच्या आहेत. या गोष्टी शनी जयंतीला आपण शनिदेवांना जर अर्पण केल्या तर आपल्यावर शनीचा जो काही नकारात्मक प्रभाव असतो तो निघून जातो आणि शनिदेवांच्या कृपेमुळे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही अडचणी या येत नाही. तर कोणत्या महत्त्वाच्या 5 गोष्टी आपल्याला शनिदेवांना शनी जयंतीच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत, तर त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच शमीचे पानं. शमीची पानं हे महादेव श्री गणेश तसेच शनिदेवाला अतिशय प्रिय आहेत, म्हणूनच शनी जयंतीला शमीची पाने ही शनिदेवाला अर्पण केली जातात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे निळी फुले. शनीला निळे फुले अर्पण करावं, कारण निळी फुले ही अपराजिताची फुलं आहेत. अपराजिताचं फूल म्हणजेच आपण त्याला गोकर्णाचं फूलसुद्धा असं म्हणून ओळखत असतो. तर ते फूल आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांना अर्पण करायचं आहे. निळा रंग शनीला अतिशय प्रिय आहे. शनिदेव निळे वस्त्र परिधान करतात, यासाठीच आपल्याला शनिदेवांना शनी जयंतीच्या दिवशी निळे फूल हे अर्पण करायचे आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजेच शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा आपल्याला करायचा आहे. शनीला तेल अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होत असतात. शनीला तेल अर्पण करण्याची परंपरा प्राचीन काळापासून आपल्याकडे चालत आलेली आहे. शनी जयंतीला शनिदेवाला तेल अर्पण केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व शनी दोष हे शांत होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुखशांतीही राहते. आणि म्हणूनच शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा अभिषेक हा जरूर करायचा आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच काळे तीळ. काळे तीळ आणि काळ्या तिळापासून बनवलेले पदार्थ शनिदेवाला अर्पण आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी करायचे आहे. काळ्या तिळाचा कारक शनी आहे आणि म्हणूनच शनिदेवासाठीच आपल्याला काळे तीळ ही या दिवशी जरूर दान करायचे आहे. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच नारळ.
सर्व देवी देवतांच्या पूजेसाठी नारळ अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि शनि जयंतीला शनिदेवाला नारळ हे सुद्धा आपल्याला जरूर अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे शनिदेवाच्या मंदिरामध्ये बसूनच आपल्याला शनिदेवांची पूजा तर करायची आहे, पण त्यासोबतच शनी चालिसाचे सुद्धा जरूर पठण करायचे आहे. तसंच तुम्हाला शनिदेवांचा जो काही मंत्र हा माहीत असेल त्या मंत्राचा सुद्धा तुम्हाला 108 वेळा जरूर जप हा करायचा आहे. तर याप्रमाणे शनिदेवाला शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही सुद्धा त्यांच्या आवडत्या या गोष्टी जरूर अर्पण करा आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी ज्या काही गोष्टी तुम्हाला मी करायला सांगितल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही नक्की करा. या सर्व गोष्टी केल्याने शनिदोषाचा त्रास हा सुद्धा आपला कमी होतो. आपल्या कुंडलीमधील शनीचा जो काही नकारात्मक प्रभाव असतो तो सुद्धा दूर होतो आणि आपले आयुष्य हे सुखी आनंदी राहते. दुःख, दारिद्र्य, कष्ट आपल्या आयुष्यातून दूर होतात. आपल्या प्रगतीच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी येत असतात त्यासुद्धा दूर होतात. त्याचप्रमाणे शनी जयंतीच्या दिवशी मांसाहार हा सुद्धा तुम्ही चुकूनही करू नका. तसंच कोणाशी खोटंसुद्धा बोलू नका. त्याचप्रमाणे कोणाचाही अपमान विनाकारण करू नका. तसंच एखाद्या गरजू व्यक्तीला दानधर्म हा तुम्ही यथाशक्ती तुमच्या यथाशक्ती दानधर्म हा जरूर करा. तुम्हाला जी काही वस्तू, जी काही गोष्ट दान करायला जमत असेल ती वस्तू तुम्ही नक्की दान करा. मग यामध्ये तुम्ही काळे तीळ, काळी उडीद किंवा काळ्या कलरचे कपडे, काळ्या कलरचे ब्लँकेट, छत्री, शूज इत्यादी वस्तूही दान करू शकतात. त्याचप्रमाणे लोखंडी वस्तूंचे दान करा, स्टीलच्या वस्तूंचे दान करा. मग इथे तुम्हाला एखाद्या छोट्याशा वाटीचे म्हणा किंवा चमच्याचे म्हणा जरी दान करायला जमले तरीसुद्धा तुम्ही या दिवशी ते नक्की करा. आणि तसंच सर्वात श्रेष्ठ म्हणजे अन्नदानसुद्धा एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला नक्की करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की शनी जयंतीला शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी या करायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे कोणत्या महत्त्वाच्या 5 वस्तू या आपल्याला शनिदेवांना अर्पण या करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.